नमस्कार, माझं नाव दिगंबर पाटील, मी कागलमध्येच राहतो, प्राथमिक शिक्षक आहे. आणि सर्वप्रथम छोट्या असदला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असलम सरांना नवीन ऑफिसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या सर्व गाडी ज्यांनी गाडी अचीव केली आहे, गाडी ज्यांचे पूजन केले आहे, सर्व सदस्यांना समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे खूप खूप शुभेच्छा. तर मला असलम सर आमचे पहिले जुने मित्र आणि सुरुवातीला आम्ही स्ट्रगलिंग फेजमध्ये ते पण होते, आम्ही पण होतो. पण आमच्या दुर्दैवाने त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म त्यावेळी आम्हाला कळला नाही. तर असलम सरांनी योग्य प्लॅटफॉर्म निवडला आणि ते त्यातून डेव्हलप होत गेले. जेव्हा पुन्हा असलम सरांशी भेट झाली माझी, त्यावेळी मला क्लिक झालं की असलम सर जरी आता सक्सेस झाले तरी पण पूर्वीचे असलम सर जे स्ट्रगल होते ते आत्ता पण तेच आहेत. म्हणजे माणसाच्या डोक्यात जी हवा शिरते ते अजिबात शिरलेली नाही. ते मला खूप मनाला भावलं की मित्र असावा तर असावा, नाहीतर मैत्री या शब्दावर आमचा विश्वास कधीच उडाला होता. म्हणजे अनेक प्रसंग असे अनुभवात आले, असे अनेक कंपन्या नको तिथं आम्ही भरकटत गेलो, पण अशी चांगली माणसं, योग्य प्लॅटफॉर्म हा सरांच्याकडे बघून मला पटलं की काहीतरी तर आहे. मग सर मग फक्त म्हणले की तुम्ही ट्रेनिंग करा. मग त्यावेळी मी ट्रेनिंग करायला ठरलो. मग सरांची भेट झाली. तर सादिक सरांच्या रूपानं मला वाटलं की आता बास, कुठं भरकटायचं नाही, जे आहे योग्य ते इथेच आहे. त्यामुळं जसं सादिक सर आहेत ते त्यांच्यासोबत काम करणाऱ्या लोकांच्यामध्ये उतरत आहे. आता सगळे जे फाउंडेशनचे लोक आहेत ते सादिक सरांना फॉलो करतात आणि त्यांचे गुण त्यांच्यामध्ये येतात, ते दिसायला लागलं मला. तर म्हटलं मला पण आता सादिक सरांचे गुणच पाहिजे आहेत आणि ते आपले गुरुच आहेत आणि जे ते सांगतील त्याप्रमाणे आपण चालत राहायचं. त्याप्रमाणे आपण एक स्टेप बाय स्टेप आपण करत राहायचं आणि जे काय प्रॉब्लेम्स होतील, काय असतील, सगळे जाणारच आहेत आणि आपण एक चांगल्या लेवलवर पोहोचणार आहे, हा पूर्ण मनातून विश्वास आलेला आहे. तर सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा आणि मला दोन शब्द बोलण्याबद्दल संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.